डीजे डॉल्बीला देत फाटा, कोयना गणेश मंडळाने घेतला समाजोपयोगी उपक्रमांचा वसा. कोयना गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तब्बल चाळीस पोती प्लॅस्टिक कचरा केला गोळा. इतर गणेश मंडळांनीही याचा आदर्श घ्यावा. सर्वत्र गणरायांचे आगमन झाले आहे. गणेश उत्सवाला सध्या सर्वत्र अपूर्व उत्साह असून विविध गणेश मंडळांनी गणरायाचे स्वागत करण्यासाठी डीजे डॉल्बीचा वापर केला. मात्र कराड कोयना वसाहत येथील कोयना गणेश मंडळाला चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर कोयना गणेश मंडळाच्या तरुण उत्साही कार्यकर्त्यांनी कोयना वसाहत प्लॅस्टिकमुक्त करण्याचा ध्यास घेऊन तब्बल चाळीस पोती प्लॅस्टिक कचरा गोळा केला आणि सर्व गणेश मंडळांना समाज उपयोगी कार्यक्रम करण्याचा संदेश दिला. एकीकडे डीजे डॉल्बीमध्ये व्यस्त असणाऱ्या गणेश मंडळांच्या तरुण कार्यकर्त्यांना यातूनच निश्चितच चांगले कार्य करण्याचा संदेश मिळाला आहे. यापुढेही असेच समाजोपयोगी उपक्रम राबवणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. कोयना गणेश मंडळाच्या वतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.